नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रींच्या 9 रंगांच्या साड्यांचे फोटो शेअर केलेले आहेत. नवरात्रीचे 9 रंग हे एकात्मतेचे प्रतीक आहे आणि म्हणूनच देवीची उपासना करण्यासाठी या सर्व रंगांचे खूप महत्त्व आहे. या साड्यांमध्ये वेगवेगळ्या फॅब्रिकच्या या साड्या आहेत. त्याच्यात Dola silk, cotton, chiffon, moss chiffon, Jimmy Choo, soft मर्शमलून, organza तसेच अजूनही वेगवेगळ्या फॅब्रिकच्या साड्या मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ इतरांना शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर आल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. आणि माझ्या चॅनलवर अजूनही वेगवेगळ्या डिझायनर साड्या, वेगवेगळ्या फॅब्रिक साड्यांचे फोटो मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे शॉर्ट व्हिडिओमध्ये, तर त्या सर्व व्हिडिओंना जाऊन नक्की भेट द्या. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.